धर्मशास्त्रानुसार नित्य देवपूजा कशी करायची? अगदी साधी, सोपी आणि आपण दररोज जी करतो ती देवपूजा अगदी तयारीपासून पूर्ण पूजेपर्यंत कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी नवशिके असेल तर तोही ती देवपूजा अगदी व्यवस्थित करू शकेल. आज आपण देवपूजेचे महत्त्व सांगत बसणार नाही. ज्यांना देवपूजेचे महत्त्व पाहिजे असेल त्यांनी हा व्हिडिओ संपल्यानंतर एक एंड स्क्रीनवरती आपण पाठीमागच्या भागामध्ये देवपूजेचे महत्त्व, देवपूजा कधी करावी, कधी करू नये हे आपण पूर्णपणे सविस्तर सांगितलेले आहे. तर घरात रोज होणारी पूजा अधिक शुद्ध, अधिक परिणामकारक कशी होईल हे सविस्तरपणे पाहणार आहोत. आजचा व्हिडिओ काही घाईत नक्कीच पाहायचा नाही, कारण ही माहिती आपण आयुष्यभर वापरणार आहोत. धर्मशास्त्र एक गोष्ट स्पष्ट सांगतं, तयारीशिवाय केलेली कोणतीही पूजा अपूर्ण असते. शरीराची तयारी करणे हे सगळ्यात पहिलं आपलं काम आहे. शरीराची काय तयारी करायची, तर सकाळी शक्यतो लवकर उठून आंघोळ करायची. आजकाल लवकर उठणं म्हणजे फार मुश्किल काम झालेलं आहे. जेव्हा केव्हा तुम्ही उठाल त्यावेळेला पहिलं काम स्वतःचं शरीराची सुचिरभूतता करणे. आंघोळ करून स्वच्छ कपडे घालायचे, नवीन म्हटलेलं नाही, जी काही कपडे असतील ती स्वच्छ कपडे घालायची. त्यानंतर देवासाठी जर तुम्ही वेगळी कपडे असतील, देवपूजा करण्यासाठी वेगळी कपडे ठेवली असतील तर ती वेगळी कपडे आपण घालणे खूप छान आहे, पण प्रत्येकाला परवडेल असं नाही. ज्यांना जसं परवडतंय त्यांनी ते करायचं. हे कपडे देवपूजेसाठी असतील तर अधिक उत्तम असतं. हे देवांसाठी नाही तर आपल्या मनासाठी आहे. आपल्या कपाळावर गंध किंवा कुंकू लावणं ही फक्त परंपरा नाही. आज्ञाचक्र जागृत केल्यामुळे मन लवकर स्थिर होतं आणि म्हणूनच पूजा बसते. नेहमीच बसून पूजा करायची, आसन वेगळं असावं. आता आपण उभं राहून पूजा करू नये, घाई गडबडीत पूजा करू नये, पण बसताना मात्र आसन वेगळं करायचं, सुती आणि लोकरीचं. आपलं देवघर स्वच्छ ठेवायचं. देवघराकडे देवघराचं तोंड पश्चिमेकडे असतं, त्यामुळे आपला चेहरा हा पूर्वेकडेच होतो. पूर्व किंवा उत्तरेला आपलं तोंड व्हावं हे पाहावं. उभं राहून केलेली पूजा ही औपचारिक पूजेच्या खाली येते, तर बसून केलेली पूजा ही भावनिक असते. पूजा सुरू करण्याआधी सगळं जवळ ठेवावं. पाण्याचा कलश, पळी, तामण, फूल, पत्री, गंध, हळद, कुंकू, दिवा, नैवेद्य. महत्त्वाचा नियम, पूजेसाठी वापरणाऱ्या पाण्यात कधीही बोटं बुडवू नयेत. आपण पाणी पिताना जर कोणी तांब्या भरून आणला आणि त्यामध्ये बोट घालून आणलं तर आपल्याला ते प्यावंसं वाटतं का? नाही. तर बोट पाण्यामध्ये कधीही बुडलं नाही पाहिजे. हे शास्त्र आणि स्वच्छता दोन्हीसाठी महत्त्वाचं आहे. सगळ्यात अगोदर देवपूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपण दिवा लावायचा.
हा दिवा म्हणजेच कर्मसाक्षी आहे. दिवा लावल्यानंतर मन शांत करा. तीन वेळा आपल्या मनात आपल्या इष्टदेवतांचं नाव घ्या. संकल्प फार मोठा असायलाच हवा असं नाही, एक ओळ देखील पुरेशी असते. महत्त्व शब्दांना नाही, निर्णय जो घेतो त्या निर्णय क्षमतेला आहे. खूप लोक विचारतात, देवांना स्नान कशासाठी? देव का मळलेले असतात? देव काय काम करायला जातात? रोज त्यांना आंघोळ घालायची काय काम आहे? तर स्नान ही आपली नम्रता आहे आणि स्नान हे सुचरभूततेची पहिली पायरी आहे. ज्याप्रमाणे आपलं मन स्वच्छ होतं त्याप्रमाणे देवाचंही मन, आप देवाचंही शरीर स्वच्छ असलं पाहिजे. त्याप्रमाणे स्वच्छ पाण्याने हळूच आंघोळ घालावी. उजव्या हाताने मूर्ती स्वच्छ करावी. वेगळ्या वेगळ्या वस्त्राने पुसावी. ही क्रिया करताना मनात फक्त इतकंच असावं, तू माझ्या घरचा आहेस. धर्मशास्त्रात पूजेला उपचार म्हणतात. उपचार म्हणजे देवाची सेवा. गंध, गंध कशासाठी? आदर असतो त्यांना. फुलं प्रेम असतं. नैवेद्य कृतज्ञता असते. दिवा ही जागृती असते. गंध नेहमी अनामिकेने लावावा. अनामिका म्हणजे कोणती? करंगळीच्या शेजारच्या बोटाला अनामिका असे म्हटले जाते. प्रत्येक देवतेसाठी वेगळं गंध घ्यावं. हे सगळं करताना मंत्र येत नसतील तरी चालेल, देवाचं नाव मनात चालू असणं पुरेसं आहे. तुम्हाला ब्रह्मचैतन्य गोंदावलेकर महाराजांचं काही प्रसंग पाहिलं तर सगळ्यात त्यांनी उच्च स्थान दिलं आहे नामस्मरणाला. प्रत्येकाने नाम नामस्मरणाला स्थान दिलेलंच आहे. नैवेद्य म्हणजेच हे माझ्याकडचं सर्वोत्तम अन्न आहे आणि हे अर्पण मी तुला करतो आहे. थोडं असेल तरी चालतं, पण मनापासून असावं. नैवेद्य दाखवल्यावर थोडा वेळ शांत बसावं, घाई करू नये. नाहीतर काही लोक पटकन पाणी फिरवतात नैवेद्याभोवती, नैवेद्य ओवाळतात आणि ते उचलून ठेवतात. तर तशी घाई गडबडीत आपण करायचं नसतं. ज्यावेळेला आपण भगवंतांना अर्पण करतो त्यावेळेला अर्पण केल्यानंतर भगवंत ते खायला सुरुवात करतात आणि ते खाण्यासाठी त्यांना थोडा वेळ देणं, आपण आपली मनाची थोडीशी शांतता घेणं महत्त्वाचं असतं. धर्मशास्त्रानुसार पूजा करणे आपण देवाला खुश करणं नाही तर स्वतःला शुद्ध करणं आहे. रोज अशी पूजा केली तर थोडं असेल तरी चालेल, पण मनापासून असावं. नैवेद्य दाखवल्यावर थोडा वेळ शांत बसावं, घाई करू नये. कारण ज्या वेळेला आपण नैवेद्य परमेश्वराला अर्पण करतो त्यानंतर परमेश्वर तो ते खाण्यासाठी बसतो. आपण त्याला खायलाही वेळ देत नाही. पटपट आवरण्याच्या घाईमध्ये आपण ते सगळं एक उपचार म्हणूनच करत असतो. परंतु पूजा करताना घाई गडबड अजिबात करायची नाही. आपण नेहमीपेक्षा दहा मिनटं लवकर उठावं. धर्मशास्त्रानुसार पूजा म्हणजे देवाला खुश करणं नाही, तर स्वतःला शुद्ध करणं आहे. रोज अशी पूजा केली तर घरात मात्र स्थैर्य येतं, लक्ष्मी सतत वास करते, मन शांत राहतं आणि संकटांना सामोरं जाण्याची ताकद मिळते.
आता पुढच्या भागामध्ये आपण षोडशोपचारे पूजा करायची, ती कशी करायची, त्यामागचा उद्देश काय आणि आपल्यासाठी त्याचा फायदा काय हे आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे माझे येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला पुढचं ज्ञान आपोआपच मिळेल.